दहा दिवस गणरायाची मनोभावे सेवा करत आज अखेर लाडक्या गणरायाला निरोप देण्यात येत असून आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता जळगाव शहरातील मेहरूण तलाव येथील गणेश घाटावर गणेश भक्तांनी श्री गणेशाच्या विसर्जनासाठी मोठी गर्दी केली होती. घरगुती गणरायाचे विसर्जन यावेळी करण्यात येत असून जळगाव महानगरपालिकेतर्फे श्रींच्या विसर्जनासाठी व्यवस्था करण्यात आली असून यावेळी क्रेन, बोट यांच्या साहाय्याने श्री गणेशाचे विसर्जन करण्यात येत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत यावेळी घरगुती गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन जळगाव शहरातील मेहरूण तलाव येथे करण्यात आले असून अनेक गणेश भक्तांचा यावेळी उत्साह दिसून आला. गणपती बाप्पा या ठिकाणी निरोप घेत असून दुःखही होत आहे आणि आनंदही होत असल्याच्या भावना यावेळी गणेश भक्तांनी व्यक्त केल्या आहे. गणपती बाप्पा सर्वांना सुखी, समाधानी व समृद्ध ठेव अशा भावना गणेश भक्तांनी यावेळी माध्यमांशी बोलून दाखवल्या आहेत. काही भक्तांना यावेळी अश्रू देखील अनावर झाले आहेत. नेमकं या संदर्भात गणेश भक्त काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
बाप्पाची दहा दिवस सेवा करत आज गणरायाला निरोप देण्यात येतोय.
आज गणरायाला आम्ही अतिशय दुःख हिच्याने अ, निरोप देतोय. आ- आम्ही सगळे परिवार दहा दिवस त्यांची भरपूर सेवा केली. आता म्हणजे अश्रू अनावर होत आहे. Thank you.
काय सांगणार बाप्पाला, काय मागणं मागितलंय बाप्पाला?
बाप्पा दरवर्षी येतात आणि आम्हाला जे ज्या गोष्टी हव्या असतात त्या पूर्ण करतात त्या सगळ्या पद्धतीने. म्हणजे तुम्हाला जे हवं असेल तो बाप्पा तुम्हाला कंप्लीट पूर्ण करून देतो सर. बाप्पाला तुम्ही मनोभाव जर हे केलं, आपण प्रार्थना केली तर बाप्पा तुमच्या सगळ्या विशेष पूर्ण करतो.
दादा, आज डोळ्यात अश्रू आहे आपल्या, काय सांगणार? अ?
मिस करतोय सर बाप्पांना. आम्ही दहा दिवस आमच्या घरी होते ते, ते आमचं घर सोडून चालले. Thank you.
काय मागणं मागितलंय बाप्पाला?
बाप्पांना हेच मागितलंय की सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांचं आयुष्य तुम्ही जे जे विश केलंय ते सगळ्यांच्या तुम्ही फुलफिल करा. तसं आमच्या करताय तसं सगळ्यांच्या घरी तुम्ही सुख समृद्धी आणि भरभराटी द्या. Thank you sir.
हो हो, खूपच आनंद आणि दुःख अशा दोन्ही क्षणांचा असा हा प्रसंग आहे. दहा दिवसापासून गणपती या ठिकाणी बसले आणि घराघरांमध्ये खूप आनंद उत्सव साजरा केला, परंतु आज गणरायाला निरोप देताना मन खूप भावूक होत आहे आणि गणरायाने या ठिकाणी सर्व आपल्या लोकांवर अशीच कृपा करावी, सर्वांना सुखाचं आनंदाचं ठेवावं आणि या ठिकाणी सगळ्या आपल्या भारतीय वासियांना जी संकटं या ठिकाणी येत आहेत आपण बघतोय, ती संकटं या ठिकाणी दूर करावी अशी माझी इच्छा आहे. आणि अशा या आपल्या आज मेहरूण तलावावर जे विसर्जन होतं आहे, खरं म्हणजे नगरपालिकेने खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आज त्याची सोय केलेली आहे. रहदारीचे मार्ग असोत, म्हणजे विसर्जनाचे मार्ग, त्याचप्रमाणे तलावावर निर्माल्य विस त्या ठिकाणी जमा करणं असो, संकलन करणं असो, खूप चांगली अशी सोय या ठिकाणी आहे, स्वच्छता आहे आणि त्याबद्दल खूप आनंद या ठिकाणी वाटतो. तर खरोखर अशा पद्धतीने या ठिकाणी जे आपण उत्साह साजरे करतो, खरं म्हणजे लोकमान्य टिळकांनी या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यामागचा जो हेतू होता तो म्हणजेच लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणं. आणि याच अनुषंगाने आपल्याकडेही सुद्धा जळगाव नगरीमध्ये जो गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला, त्या प्रत्येक मंडळाने खूप चांगल्या पद्धतीनं वेगवेगळे देखावे साजरे सादर केले आणि आपल्या जनतेने, लोकांनी सुद्धा त्याचा खूप मनमुराद असा आनंद घेतलेला आहे. आणि या ज्या गणपती उत्सवामधून जे त्या ठिकाणी जनजागृती आहे, ती जनजागृती या ठिकाणी देखाव्याच्या माध्यमातून घडवलेली आहे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव सौ राजश्री रविराज पगार आहे.